जिजाऊ आणि शिवसेना आपली एकत्र आलेली आहे, तर नुसतं हातात हात घालून काम करण्यात मजा नाही, तर गळ्यात हात टाकून काम करण्याची गरज आहे. कारण आपली मनं मिळली पाहिजेत. नुसतं एकमेकाच्या बरोबर आहोत एवढं सांगून चालणार नाही.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोखाडा शिवसेना शिंदे गट पक्षाची महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत मोखाडा तालुका प्रमुख अमोल पाटील यांनी कार्यकर्त्यांना संबोधताना सांगितले की आपल्याला कोणत्याही इतर पक्षांच्या भूलथापांना बळी पडायचे नाही. गेल्या काही काळात काहीशी मरगळ आली होती, ती आता झटकून टाकण्याची वेळ आली आहे. तसेच शिवसेना पक्ष व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर विश्वास ठेवून जोमाने कामाला लागा. आगामी निवडणुकांचे नियोजन, बूथ पातळीवरील संघटन, जनसंपर्क मोहिमा याकडे आपण सर्वांनी लक्ष केंद्रित करावे असे आवाहन यावेळी करण्यात आले. या बैठकीला ज्येष्ठ नेते प्रल्हाद कदम, उपनगराध्यक्ष नवसू दिघा, वासुदेव खंदारे, माजी सभापती प्रदीप वाघ, जावेद शेख, राजेंद्र दोंदे, संजय साळवे तसेच तालुक्यातील शिवसेना पक्षाचे आजी माजी सरपंच, महिला आघाडी, युवक आघाडी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. News police reporter Dnyaneshwar Palve, Mokhada.
यांना मानाचा मुजरा. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे व धर्मवीर आनंद दिघे यांना स्मरून महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री, आपल्या शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार आज ही आपण मीटिंग घेत आहोत. या मीटिंगसाठी उपस्थित ज्येष्ठ नेते प्रल्हाद काका कदम, ज्येष्ठ नेते वासुदेवभाई खंदारे, प्रदीपजी वाघ, नवसुजी थेतले, युवराज गिरंदले, आत्ताच नव्याने आपल्याकडे आलेले जिजाऊचे जावेदभाई शेख, तसेच नवसुजी थेतले, भास्कर थेतले, निलेश जुगरे, तसेच संजय हमरे, विष्णू हमरे, खोटाळ्याचे सरपंच नामदेवभाई खंदारे, देवीताई बरफ व तसेच सर्व शिवसैनिक, महिला आघाडी, युवा सैनिक, सरपंच, आजी माजी सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगरसेवक, बंधू आणि भगिनींनो.
छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि या ठिकाणी उपस्थित आमचे काका प्रल्हाद काका, या ठिकाणी अमोल पाटील साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सन्माननीय सर्व या ठिकाणी मान्यवर आणि आपण सर्व उपस्थित. या ठिकाणी खऱ्या अर्थाने आताच आमचे मित्र नवसूर भाईंनी अतिशय मार्मिक आणि सर्व मुद्द्याला हात घातलेला आहे. या ठिकाणी मी फक्त एवढंच सांगेन की आदरणीय शिंदे साहेब आणि आदरणीय सांबरे साहेब हे दोघं आता एकत्र आलेले आहेत आणि थेतले साहेबांनी तर सांगितलं की पंचायत समितीवर भगवा फडकला पाहिजे. मी तर आपल्या अशी ग्वाही देईन, कारण ही दोन ताकद एकत्र आल्यामुळे जिल्हा परिषदेवर भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही.
आणि खऱ्या अर्थाने पाटील साहेब, वाघ साहेब, मी तुम्हाला सांगेन की आता जर जिजाऊ आणि शिवसेना आपली एकत्र आलेली आहे तर नुसतं हातात हात घालून काम करण्यात मजा नाही, तर गळ्यात हात टाकून काम करण्याची गरज आहे. कारण आपली मनं मिळली पाहिजे, नुसतं एकमेकाच्या बरोबर आहोत एवढं सांगून चालणार नाही, तर खऱ्या अर्थाने जिजाऊ आणि शिवसेनेची मनं मिळवली पाहिजेत तरच काम करण्यात मजा येईल. या ठिकाणी येणाऱ्या खेतले साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जिल्हा परिषद पंचायत समिती आहे आणि आताच त्यांनी फार मुद्द्यांना हात घातला की कोण कुठं जातं, याच्यासाठी आपण पाठीमागे फिरून बघायचं नाही, ज्याला जायचं असेल त्यांनी जावं, पण खऱ्या अर्थाने ज्याच्या अंगात शिवसेनेचं रक्त आहे, या ठिकाणी जिजाऊचा बाणा आहे आणि ती लोक कुठेही जाणार नाहीत. आपण प्रत्येकाने विचार केला पाहिजे कोण कुठं जातो, कोण कशासाठी जातो. आज सर्वच या ठिकाणी इकडे तिकडे जाणाऱ्यांची संख्या वाढत चालली आणि आपण त्यांना विरोध करत नाही. विरोध याच्यासाठी करत नाही, जर घरात आपली दोन भाऊ असतील तर प्रत्येकाला आपापलं घर चांगलं नटवण्याचा, सजवण्याचा अधिकार आहे आणि त्याप्रमाणे ते जर कोणाला घेत असतील, कोणा त्यांच्याकडे जात असतील ते त्यांना लखलाप असो, परंतु आपण आपलं घर मोडकळीस आणायचं आणि दुसऱ्याच्या घरात जायचं असं काही करून चालणार नाही. आपलं घर त्याच्यापेक्षा चांगलं स्लॅबचं बांधता येईल याच्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आपल्यातून जो एक गेला तर त्याच्या बदल्यात आपल्याला 10 लोक उभे करावे लागतील, 10 लोक आपल्यात आणावे लागतील. त्यांनी जर आपला एक घेतला तर आपण त्याची 10 घेता कशी येतील याच्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आणि मग हा प्रयत्न कसा होईल तर या ठिकाणी कामं करावं लागतील. तिथल्या साहेबांनी सांगितल्याप्रमाणे अमोल पाटील साहेब, माझी एक विनंती आहे की या ठिकाणी जिजाऊचं एक कार्यालय होतं, आता काही कारणास्तव ते बंद आहे. मी आपल्या माध्यमातून आता असं सांगेन की आपण सर्व एकत्र आहोत तर ते कार्यालय एकदा पुन्हा चालू करावे. आणि खेड्यापाड्यातल्या ज्या लोकांच्या समस्या आहेत, लहान लहान असतात, आता मीही तहसीलमध्ये रोजच असतोय, लहान समस्या असतात. तिथल्या साहेबांनी सांगितलं रेशन कार्डात नाव नाही, महिनाभर चकरा मारतोय, काम होत नाही. कधी मध्ये एखादा ओळखीचा असेल आम्हाला भेटला तर त्याचं काम 2 मिनिटात होतंय, साहेबाला सांगितलं. तर अशी जी कामं आहेत त्या लोकांना आपुलकी वाटते का, आपला आधार वाटतोय की खरंच ही लोक आमच्या कामात आहे. आणि मग इलेक्शनच्या टायमाला जेव्हा आपण त्या माणसाच्या घरी जातो तेव्हा त्याला एखाद्याने पैसे दिले, 1000 नाही 2000 मताचे दिले, पण त्याला जाण असते का ह्या लोकांनी माझं रेशन कार्डाचं काम केलेलं असतंय. आणि मग अशी लहान लहान कामं असतात, एकदम फार मोठी काही कामं नसतात. त्या ठिकाणी पोस्टाचा विषय आला, पोस्टाची कामं असतात, बँकेत एवढ्या म्हणजे अंधाधुंदी कारभार आहे. त्या ठिकाणी आपण एक शिष्टमंडळ गेलं आणि त्या अधिकाऱ्यांना जर सांगितलं की साहेब खेड्यातले लोक आहेत त्यांना समजावून सांगा, आमच्या इथला IDBIचा प्रश्न आहे, त्या IDBI काकांना विचारा, एवढी आरेरावीची भाषा आहे का उत्तरच देत नाही. सर्वसामान्य खातेदार गेला तर त्याला असं वाटतं का सर हा कोण आहे आणि कोण नाही, एवढी घाणेरडी पद्धत.
मी या ठिकाणी स्वागत करतो. आजची बैठक दोन गोष्टींसाठी लावण्यात आलेली आहे. एक तर उद्देश या ठिकाणी तालुका प्रमुखांनी सांगितला की उद्या गटारी आहे आणि त्या निमित्तानं स्नेहभोजन करावं हा एक उद्देश आहे. आणि त्याचबरोबर बऱ्याच दिवसापासून संघटनेची बैठक नव्हती. मला वाटतं आपण या ठिकाणी मंडप टाकला होता, ती शेवटची बैठक होती. त्यानंतर 2-3 महिन्याचा कालावधी गेलेला आहे, पक्षाची बैठक नव्हती आणि म्हणून या ठिकाणी या बैठकीचं आयोजन केलेलं आहे.
तर निश्चितच या बैठकीमध्ये आपल्या मना ठिकाणी आहे, त्यामुळे आपल्या मनातील ज्या काही शंका कुशंका असतील त्या अगदी थोडक्यात आणि सविस्तर म्हणजे नीटनेटक्या पद्धतीनं योग्य मोजक्या शब्दात मांडल्या तर निश्चितच स्वागत आहे आणि आपण प्रत्येकानं बोलावं अशी देखील अपेक्षा आहे.